भारतीय जनता पक्षाकडून आपल्याला सलग तिसऱ्यांदा तिकीट मिळालेली आहे. काय सांगाल आपण, कशा पद्धतीनं आपला मुद्दे हातात घेऊन प्रचार सुरू आहे?
महायुतीच्या सरकारमध्ये अनेक असे विकासात्मक कामं झाले आहेत ज्याच्यामुळे जनता महायुतीच्या उमेदवाराला मतदान करेल. आज आपण महायुती सरकारनं शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केलेले आहे, त्याच्यामुळे शेतकरी खुश आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट 1,500 रुपये आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीसुद्धा शेतकऱ्यांसारखेच लाडक्या बहिणीसुद्धा खंबीरपणे आमच्या पाठीशी उभी आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच 23 तारखेला ज्यावेळेस मतमोजणी होईल त्यावेळेस आमगाव देवरी विधानसभेमध्ये कमळ फुललेला असेल.
महाविकास आघाडीचे सरकार आल्यास ते लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये म्हणजे टाकू असे बोलले जात आहे. काय सांगाल आपण यावर?
महाविकास आघाडी काँग्रेसचे लोक खोटे बोलत आहेत. त्यांनी ह्या अगोदर सुद्धा 6 महिन्यापूर्वी खोटं बोलून मतदान घेतलेलं आहे. त्यांनी म्हटलं होतं की देशाचं संविधान बदलणार आहे, आरक्षण बदलणार आहे, असं खोटं बोलून खोटं नॅरेटिव्ह पसरवून काँग्रेसनी मतदान घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता महाविकास आघाडीवर कोणाचा भरोसा राहिलेला नाही. ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आपण महायुती सरकारने जे पैसे पाठवले आहेत त्याच्या विरोधात ते काँग्रेसवाले कोर्टात गेले होते. जे लोक लाडक्या बहिणींना पैसे देऊ नका म्हणून कोर्टात जात आहेत ते काय देणार आहे? हे प्रलोभन आहे, ते प्रलोभन देत आहे. या अगोदर सुद्धा आम्ही महिलांच्या खात्यावर पैसे पाठव म्हणून त्यावेळेस राहुल गांधी यांनी खटाखट खटाखट पैसे पाठवणार असं त्यांनी म्हटलं होतं, 1 रुपया नाही पाठवलं. आणि आता काँग्रेसच्या पर्दाफाश झालेला आहे. ते किती खोटे बोलत आहेत हे आता जनतेला समजलेलं आहे आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी काँग्रेस जी बोलत आहे की आम्ही 3000 देणार, ते खोटे बोलत आहे.
देवरी आमगाव विधानसभा क्षेत्रात अनेक मोठे पर्यटन स्थळ आहेत. आपण त्यांच्या विकासासाठी काय प्रयत्न करणार आहात?
2014 पासून मग कचारगड असेल, हाजराफाल असेल, ढासगड असेल, मांडवदेवी असेल, सिरपूर असेल, मुकेश्वरी असेल, असे अनेक पर्यटन स्थळ आमच्या मतदारसंघामध्ये आहेत. निश्चितच येणाऱ्या काळात त्यांच्या मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून विकास करण्यात येणार आहे. आतापर्यंत मी आमदार असताना गोंडियन देवता पहांदी पारी कुपार लिंगो हे कचारगडला आहे, ते सुद्धा आपण त्याचा विकास आपण हाती घेतलेला आहे. हाजरा फालचा देखील विकास आपण हाती घेतलेला आहे, ढासगडचा देखील, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्राच्या कोण्याकोपऱ्यातून लोक येतात. खूप सुंदर असा निसर्गाचा देखावा माझ्या मतदारसंघात देवरी आमगाव सालेकसामध्ये आहे. निश्चितच आपण पर्यटनच्या दृष्टिकोनातून मोठा विकास करणार आहोत.
सर, आपल्या क्षेत्रात बेरोजगारीचं प्रमाण वाढताना दिसत आहे. आपण युवक युवतींसाठी काय करू शकणार?
युवक युवतींना माझं आव्हान आहे, आपण खूप शिका, मोठे व्हा, UPSC ची तयारी करा, अधिकारी व्हा, पण त्याचबरोबर ज्यांना नोकरी लागणार नाही अशांसाठी आपण MIDCच्या माध्यमातून अनेक कारखान्यांना आपण आमंत्रित करतो आहोत. आतापर्यंत 5-6 कारखाने, फॅक्टरी आपण देवरीला आणलेला आहे. निश्चितच बेरोजगारांना संधी, बेरोजगारांना काम देण्याच्या दृष्टिकोनातून अजून आपण कारखाने आणि फॅक्टरी आमंत्रित करत आहोत. निश्चितच बेरोजगारांच्या हाताला काम मिळण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
उमेदवार म्हणून जनतेला काय आवाहन कराल आपण?
मी महायुतीच्या उमेदवार म्हणून समस्त जनतेला नम्र निवेदन करतो, विनंती करतो, जी चूक आपल्या हातून 2019 मध्ये झाली होती, आपण महाविकास आघाडीला, काँग्रेसला मतदान केलं होतं. ज्याला आपण मतदान केलं त्यांनी तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर चाराने पाठवले नाही, परंतु मोदी साहेबांनी 12,000 पाठवले. प्रत्येकाला घरकुल देण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून झाला, वीज बिल माफ झाला, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये निधी पाठवण्यात आली, निधी आली, असे अनेक योजना महायुतीच्या काळात राबवले. आणि त्याच्यामुळे आपल्याला मी विनंती करतो, जो आपल्या पाठीशी उभा आहे, जो आपला ऐकतो, जो आपला काम करतो, त्यांना आपण मतदान करावं. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी कमळावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावा, अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
ठीक
आपण आता प्रचार यात्रा सुरुवात केलेली आहे, तर किती दिवस झाले आणि एकंदरीत मतदारांच्या आणि जनतेचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळत आहे?
माझ्या दररोज प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये रॅल्या निघत आहेत. रॅलीला खूप प्रतिसाद जनतेचा मिळत आहे, विशेष करून लाडक्या बहिणींच्या अंतर खूपच प्रतिसाद मिळत आहे आणि त्याच्यामुळे हे निश्चित झालेलं आहे. 23 तारखेला जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये आपला विजय होईल हे आपल्याला दिसेल.
ठीक आहे, धन्यवाद.